काय आता हिवाळ्यामध्ये चालू झालेला आहे, लोकांचा कसा प्रतिसाद येत आहे कपड्यांसाठी मोस्ट ऑफ हिवाळ्यात?
हिवाळ्याच्या कपड्यांसाठी रिस्पॉन्स एकदम भारी चाललेला आहे. एकदम कस्टमर आपल्याकडे एनी टाईम येत आहे की हिवाळ्याच्या कपड्यांचं ना हे पॅटर्न द्या आम्हाला, हे पॅटर्न पाहिजे, हे फॅन्सी आयटम पाहिजे, हे आपल्या नॉर्मलमध्ये इथे का वेअर करण्यासाठी किंवा बाहेर बाहेर जाण्यासाठी ते हे जाड कपडे येतात, ते ते जास्त आपल्याकडे मागायला येतात कस्टमर.
हां हां हां.
आणि हां, छोट्यापासून 1 इयरपासून ते ना तुम्ही जे एजवाले लोक आहेत ना, त्यांच्यासाठी पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे.
छोट्यापासून मोठ्यांका? ओके.
तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक अवेलेबल करून देऊ शकतो असं हे.
ओके, मग ग्राहक ओके, मागच्या आणि कसे म्हणजे किती फरक पडलेला आहे किमतीमध्ये?
ते साधा येत आहे. मागच्या हिवाळ्यापेक्षा कमी, ह्या वेळेस कमी रेट आलेली आहे, रेट चाललेली आहे.
कमी चाललेली आहे.
हां, आणि ह्या हिवाळ्यात कसं जास्त हे येत आहे, काय म्हणतात, कस्टमर येतात ह्या पॅटर्नसाठी मागायला की हे आम्हाला बाहेर जायला घालायला पाहिजे, वेअर करायचं आहे फॅन्सी आयटम जरा.
तरी का म्हणजे? हम्म, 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 हम्म.
की हिवाळ्यात आपण मनालीला जातो, ह्याला हे वेअर करायसाठी मागत आहेत कस्टमर.
हां. ओके, काय स्टार्टिंग?
50, 650, 1250.
650. घ्यावं त्याचं पॅटर्न प्रमाणे.
हां, पॅटर्नवरती आहे.
ओके, लहान मुलांचे पण काय स्टार्टिंग?
लहान मुलांचे 650, 550. जशी हे घेतलं लेदरवालं, लेदरवालं घेतलं तुम्ही तो 850चा आहे, असं आहे.
ओके. हां. ओके, ठीक आहे, चालेल ना. नाव तुमचं?
शुभम.
शुभम, thank you.